जय साईनाथ भावांनो, आता उठलोय आणि निघतोय आता चालायला. दिवस तिसरा चालू झाला. तर आता निघालो आम्ही इथून. माझ्यासोबत पावसकर, रोशन. साईराम भावांनो, आज नॉन स्टॉप चाललोय. 4 वाजल्या, 4 ते 5 वाजल्यापासून आम्ही नॉन स्टॉप चाललोय आणि आता आमचा नाश्त्याचा स्टॉप आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आज पहिल्यांदा पावसकर 4 पूर्ण नॉन स्टॉप चाललेला आहे बघा. आणि हा बचकाना पण आपला चालतोय युवान. हा बोलते रोशन भाई.
जय साईनाथ.
अरे बच्चा.
जय साईनाथ दादा.
जय साईनाथ. नॉन स्टॉप चला है तो कुछ थोड़ा सा दे दो.
नहीं नहीं, अपन धन्यवाद साईराम, बस इतना ही बोलना चाहूँगा. साईराम, जय साईनाथ. कृपया करें तुम भी आइए 18 तारीख को हमारे साई बाबा का दर्शन लेने.
तुम्हारा नाम तो बोलिए इनको.
हमारा नाम नमन लक्ष्मीकांत खोरानिया ओ, I am from Malad Malvani, gate number 5, plot number 1, room number 63. Thank you, धन्यवाद, मंडल आभारी, जय साईनाथ.
कोई भी आला मिलना चाहोगे तो इधर आ जाना नमन भाई को मिलने, मालवनी 5 नंबर. और नमन बुआ बोल दिया तो सब मिल जाएंगे. क्या बादशाह भी. आपले साईराम पण चालतायत पालखीमध्ये आणि अजून एक साईराम होते पण ते आता परत गेले कुठे. ठीक आहे, पण हे साईराम आपल्याजवळ नॉनस्टॉप चालतात.
सेकंड साईराम.
हा, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. साईराम भावाचा गॉगल बघा भाई, गॉगल दाखव. आहा, तरी पण ग्लास आहे याच्यात बघा, दाखवतो मी तुम्हाला. आता परत लाव. हो हो, आता पडत पण नाही बघा. थांब, हा बघा, किती पण पाडा त्याला. भाईने किती किती 1.5 लाखाचा आहे. अरे पाटी हे पण कवर पण आहे याला. ए थांब थांब एक मिनिट, ह्याच्यामधून ह्याचा चेहरा बघा काय दिसतोय. हा साला चमेलीच दिसतो. साईराम, जय साईनाथ. जय साईराम आमच्यासोबत चालताय. हो हो, जय साईनाथ. बघा, भावाला सेकंड पण दिलेला आहे आपल्या. माझ्या भावाची वाट लागली आहे. चालू शकतो पण ह्याच्या चपलीने याला धोका देते. हा विचार करतो की पादुका घालून येतो.
स्पार्क चोरी होते म्हणून पादुका घालायची होती याला. भावाने पादुका घातल्या आणि ह्याच्यात पादुका झालाय. काय झालं भावा, एवढा एवढा नर्वस काय भाई? म्हणून सांगत होतो तुला तेव्हाच की स्पार्क घे, स्पार्क घे, तर तुला पादुकाच पाहिजे होत्या. आता घे. हा बघा कसला फाटलाय भावाचा, फोड पण आलाय.
आजचा तिसरा दिवस तुम्ही बघू शकता. उपमा आहे, सागरदा वाटतो आणि बटावदा.
आज देऊन टाक काय ते.
आणि आमचा समीर बघा, चालतो पण तेवढंच आणि खातो पण तेवढंच.
अरे बाबा, तुझ्या
तुम्ही बघू शकता.
आता आपला भाई लोक नाश्ता करतात. भाई लोक बघा. भाई साईराम.
साईराम भाई, आ जाओ नाश्ता करने, आ जाओ.
साईराम भाई, आ जाओ नाश्ता करने.
आमचा उत्कृष्ट असा नाश्ता आहे, मस्त उपमा आहे, खूप सुंदर उपमा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता, उपमा खायला या. आणि हा आमचा यादव लास्टच्या निशाणीपासून पहिल्या निशाणीला धावत आला उपम्यासाठी फक्त. आता याला पाणी पण पाहिजे, सगळं फुकटच पाहिजे. जा ना.
बोला तुम्ही फक्त काय पाहिजे.
हा, यांना बोलतात भाई सेवाराम. भले चालतायत पण सेवा काय करतायत बघा. हा आपले भोसले बुवा आले, भोसले भाई.
सकाळ.
साई माई सकाळ बुवा.
आणि हे बघा आमचे मामा बुवा आज भजन घेणार आहे. वन साइड साई लीलावाला भजन आज.
मामा बुवा घेणार आहे.
सूर्य सूर्य सूर्य.
जय साईनाथ भावांनो, आता चालतोय मी. आता सूर्यदेव माहितीच आहे तुम्हाला, 9 वाजले म्हणजे सूर्यदेव आलाच असणार, मग आलाच आहे आता. आणि याचं तोंड बघा, त्याचे डोळे बिळे सगळे गेले आत. हा घाबरतो, तो बोलतो जिथे चल ना फटफट फटफट फटफट. मी बोललो साला मी फटफट चालायला लागलो पण तू नाही चालणार, त्यामुळे मी चालतो ह्याच्यासोबत हळूहळू हळूहळू. काय करू आता, आरामात आरामात जात आहे. फक्त 2 ते 3 किलोमीटर बाकी आहे आमचा स्पॉट यायला, आम्ही पोचू आता
लवकरच. जय साईनाथ. ब्लॉग बघताय ना, बघितलाच पाहिजे.
हा, आणि लाईक आणि शेअर आणि
सबस्क्राईब करूनच विसरू नका.
हा, जय साईनाथ. चला भेटू पुढे. आराम करतो.
आराम. टेम्पोवाला आम्हाला चांगला भेटलाय बघा. इथे पण पाय ठेवू शकतो, इथे पण ठेवू शकतो, तिच्यावर पण ठेवू शकतो. म्हणजे आराम करायला टेम्पोवाला.
ऍडजस्टमेंट नुसार आहे, ऍडजस्टमेंट नुसार. जेवढे कोणाचे कमी पाय दुखले तर खाली ठेवायचं, कोणाचे जास्त पाय दुखतात तर वर ठेवायचं.
आली काल आली असतो. ह्याचे दात पिवळे आहेत रे.
शिवानी.
शी.
भावांनो, आता आम्ही पोहोचलो एका स्पॉटवरती. आम्ही मस्त आराम करायला थांबलोय आणि आता आम्ही वाट बघतोय शेवटच्या शिवानीची. आता बघूया शेवटची शिवानी कधी येते ती आमची. कधी येईल रोशन शेवटची शिवानी आपली?
येईल तेव्हा येईल, बघू.
बघू आपण. शेवटची शिवानी आल्याशिवाय इकडनं उठायचं नाही म्हणजे नाही. आपण जिची वाट बघत होतो शेवटची शिवानी, ती शेवटची शिवानी इथे आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि शिवानी नाही तर ही निशाणी आहे, पण तो रोशन बोलत असतो शिवानी शिवानी म्हणून मी दाखवलं. हा, जय साईनाथ बाय, जय साईनाथ. हा बोलते लाची निशाणी. दिवस तिसरा, शेवटच्या शिवानी सोबत आम्ही आहे.
शेवटची शिवानी, याला खरं बोलतात निशाणी, पण मी शिवानी बोलतो.
ओ मेरे साई देवा, तेरे सब नाम लेवा. ओ मेरे साई देवा, तेरे सब नाम लेवा. जुदा इंसान सारे, सभी तुझको है प्यारे. सुने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी. बड़ा या कोई छोटा नहीं, मायूस लोटा. अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा, तेरी रहमत का किस्सा बयां अकबर करेगा.
आता आम्ही स्पॉटला पोहोचलेलो आहे. आता आंघोळ वगैरे करतो, पूर्ण फ्रेश बिश होतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. ठीक आहे, जय साईनाथ बाबा.
हनुमानाला अना भाळ गडगडला, आला हो आला हनुमान आला, अन आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. ओ आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. माझा बजरंगी आला घेऊन वानर
माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ, वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ. त्याला दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ, दिसे हो लाल फळ, त्याला दिसे हो लाल फळ. हा विचार केला, उड्डाण केला, विचार केला, उड्डाण केला. पायाला गेला तो सूर्याचा गोळा, पायाला गेला तो सूर्याचा गोळा. असा हा बाळ पाहुनी देव इंद्र दपकला. माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला. आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. आला हो आला हनुमान आला, आभाळ गडगडला. माझा बजरंगी आला, माझा बजरंगी आला घेऊन वानर सेनेला.
पालखीमध्ये असे सेवाराम पाहिजे. किती सेवे करतात बघा सगळ्यांचे.
नको तसा बोलू.
का आलं राहुल?
राहुलची बांगडी.
ए, तू काय पण करू नको.
बांगडी.
ए, अनिकेत.
भाई, तो बजरंगी आहे, तू काय नाही करणार.
बजरंगी आहे. जे तू दुखतंय ते तर दाबलत नाही. नाही ते अबे, अंगठा दुखतोय.
झालं, एवढंच तो. दाखवू कोणता अंगठा?
आवाला मस्ती केली, इथून लातने उडवून टाकेल. अरे.
का आलं राहुल? राहुल, काय आलं तुला?
ब्लॉग मध्ये.
अरे, हे दुखतंय तर हे दाबतोय.
चपलेली मारला याला. चपलेली कोण मारतय याला? बॉटलनी कोण मारतय?
जे दुखतंय ते दुखतंय.
इमानदारी, इमानदारी बात.
अरे, हे दाब ना, हे हे.
याला चपलेनी मारताय, याला बॉटलनी मारताय. कोण कोण कोणाची बॅगच पळवताय. आणि राहुलनी चप्पल हातातच ठेवली आहे.
चप्पल खाली ठेव, चप्पल खाली ठेव.
चप्पल खाली नाही होणार हो?
चप्पल खाली ठेव.
अरे, शी थुकतोय ना, तिकडे लांब जा.
चप्पल खाली ठेव, थुकून देईल. चप्पल खाली ठेव.
हो.
लवकर चप्पल खाली ठेव. अरे, तर नाच पकडू दे ना पहिला.
नस पकडू दे.
हा कुठला कुठला आहे?
अरे, नका मारतोय.
हा मालिश मास्टर कुठला आहे? मालिश मास्टर, सॉरी.
अरे.
आवा कसा करतोय?
बाम आहे का बाम?
मस्ती केली. बाम तिकडे बाजारात आहे.
आबा. हे आबा, हे आगे.
ए बाम पाहिजे.
आबा, इथे पाऊस मध्ये.
अरे तू असं राहा, असं राहा.
ए, असं काय करू नको.
अरे बराबर कर.
अरे, बॅग पहिलाच दुखते तर.
बॅग दुखते का पाय दुखते?
अरे कर ना, अंगठा कर ना इज्जतपणे. आता तू कसा केलास, इज्जतपणे केलास ना. अरे, ब्लॉग चालू आहे आता, चुतिया नाही.
जय साईनाथ भावांनो, आता आम्ही निघालेलो आहे स्पॉट वरून आणि आम्ही आज आमची टी शर्ट घातलेले, प्रवास साई पालखीचा, प्रेम म्हणजे बाप्पा. बोले तो क्या आके बाप्पा.
आगे प्रेम म्हणजे बाबा.
जय साईनाथ. तुम्हाला दाखवतो मी टी शर्ट एकदा, बघा आत. एक मिनिट थांबा.
हो, चांगली क्वालिटी आहे.
प्रेम म्हणजे बाप्पा कंपनी बोलते, प्रेम म्हणजे बाप्पा. पावसकर, प्रवास साई पालखीचा तर दाखव, फिर ना.
भाई घे आपल्याला उसा जरा घे ना भाई. मेरे बोला क्या मेरा भी तो.
बोला.
हाँ.
जय साईनाथ भावांनो, आता आरतीचा स्पॉट येतोय की नाही आमचा? नटराज भाई, किधर है आरती का स्पॉट?
थोड़ा ही दूर है भाई, आ गया.
अरे थोड़ा दूर दूर करके करके दो तो तीन तीन घंटा चला दे और बोलते थोड़ा दूर है. सच बता.
साई का दीवाना में चलते रहने का, आरती होते ही रहता है.
अरे होते तो रहता है आरती, पर कभी होएगा? पागल क्यों बनाते हो तुम?
साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ. लवन बुवा क्या बोलता है?
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ. यादव, यादव, एकदा दात दाखव ना. हा मालिक साईनाथ तो है, प्रेम म्हणजे बाप्पा भी है.
हाय के.
हा, एकदा दात तर दाखव प्लीज प्लीज. ई आम्हाला असं कळतच नाही की आम्ही सरळ चालतोय की उलट चालतोय. आता इथे काय आलंय बघा, बोरिवली. मगाशी वसई विरार दिसत होता, आता बोरिवली दिसतंय इथे. तर काय करायचं आता, उलट चालू की सरळ? हे यादव. साईराम, आपल्या भावाने आपल्याला चाय आणले. अमन भाई,
जय साईनाथ.
कौन सा बिस्किट खा रहा है?
पार्ले जी जीने मारे जीनियस.
हाँ, अभी तक पार्ले जी ही खा रहा है तू.
बहुत मस्त लगता है.
पार्ले जी खाना और सीधा जाना.
खा नहीं तो सब खा जाएगा मैं खा.
हाँ, खा रहा हूँ भाई, ले तेरे लिए. हाँ भाई, तेरे लिए.
हाँ, खाना भाई.
जय साईनाथ, जय साईनाथ रोहित, जय साईनाथ भावा, जय साईनाथ पवार, पवार, जय साईनाथ.
शेवटची निशाणी.
हा, जय साईनाथ ओमकार भाई.
ऍक्च्युली मी खरं रोशनला भेटायला आलोय. रोशनची लास्टची शिवानी कोण आहे त्याच्याबद्दल. रोशन जेवत ना काय नाही, डिप्रेशनमध्ये चाललाय माझा भाऊ. मी पूर्ण मराठमध्ये बघितली आपली शिवानी काय भेटत नाही रोशन, तर तू नीट चाल. आणि खास म्हणजे मी माझ्या मित्राला तो जितू आपल्या घरी सामान विसरलेला, दोन शॅम्पू म्हणून शॅम्पू दिला आलोय जितूला.
दोन शॅम्पू घेऊन आला घरातून, दोन शॅम्पू दिले मला ह्याच्याकडे.
भाव विसरलेला.
अरे तू आंघोळ कर, तू काळा झालाय.
ठीक आहे, चालेल, हे घे, तू घे.
जय साईनाथ.
आपली गाडी पण आली आहे. बाबांना भेटायला आपल्या गाड्या आल्या आहेत. जय साईनाथ. हा अजय, हा अजय, हा आता पटेली करून सॉरी बोलतो आम्हाला. हा बघा, हा सॉरी बोलतो आता. हा, क्या तेरा खर्चा होएगा? बोल बोल ना, बोल.
बोल, रिटर्न बोल. बैठेगा, तेरे को बिठाऊंगा मैकडी में, देख.
और बुधवार को तो
जितना भी खर्चा आएगा उतना देख. दूसरा ब्लॉग चालू है इधर, तेरा काम स्पीड.
तू कोई भी रहने दे, कितना भी बड़ा शाना रहने दे, कांदिवली का रहने दे, नहीं तो मालवनी का रहने दे, तेरे को आने का है मलाड में ही, समझा ना? चल बाय. अभी आपला भाव वैतागलाय, चालून चालून चालतोय बघा कसा.
हे यादव, काय इथे तर बघ.
चालतोय बघा कसा.
जरा वळून तर बघा.
आपला भाव वैतागलाय जीवाला, चालतोय बघा कसा. चालतोय बघा. आता सरळ बघा. ओ हो हो, काय चालतोय आता, चालतोय बघा कसला. बघा, उद्या आमची पालखी घ्यायचा दिवस आहे, तर आता बघू कोण सुटतं आणि कोण कुठली पालखी घेईल, कुठली पालखी घेईल, कोण कोण
कोण कोण पालखी घेतो,
पालखी घेतो आणि कोण कोण आरामात चालतो.
एक
दो.
ए थांब थांब थांब, जो जास्त असा करेल.
हा.
हे पण बोलून थोडी.
मेजॉरिटी.
जो जास्त मेजॉरिटी मध्ये असेल ना तो सुटला आणि जो कमी असेल तो पालखी घेणार पहिला.
जो जास्त जास्त पहिले.
एक, दोन, तीन.
हा, वाईट जास्त आहे. अरे हा बघा. काय राहुलच्या आधीपासूनच मन नव्हतं. हा, आणि हा आधीच बोललेला मी पालखीला असा हवा घालला. चला पाली पाली रत्नागिरी पाली, चला या लवकर रत्नागिरी पाली. आता आम्ही हॉलला पोचलेलो आहे, रात्रीच्या हॉलला. साईराम भावांनो, रात्रीच्या हॉलला आम्ही पोचलेलो आहे आणि माझ्यासोबत समीर पावसकर आहे, जमदाडे आहे
जय साईनाथ.
जय साईनाथ.
आणि रोशन, लाटची शिवानी, आणि आम्ही चौघच चालत होतो आणि बॉबी आत्ताच जस्ट पुढे गेला आणि आम्ही आता पोचलेलो आहे. फुल मस्त 18 ते 20 किलोमीटर चाललो आहे आणि आता हॉलला पोचलो आहे. आता बघू बॅगा बिगा कधी भेटतील, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. आणि I love Khativali बोलते.
I love Khativali बोलते. जय साई. क्या है खाने में? तेरे पास क्या है?
राइस है, दाल है, राइस है, दाल है, वेज कुरमा है, पूरी है, पापड़ है और गुलाब जामुन है.
तू क्या देगा? गरम गरम है. देखते ना अभी, तू सच बोल रहा है क्या झूठ बोल रहा है?
राइस है और इधर दाल है.
दाल है.
वेज कुरमा है.
दादा, काय आहे?
व्हेज कुर्मा.
कुठला?
व्हेज कुर्मा.
इथे बघ.
Veg korma. Butter कुठे? बटर.
बटर जटारकडे बटर. इथे पुरी आहे, बघू शकता. किती पाहिजे तेवढं घ्या. गुलाबजामुन किती आहे? एकेकाला किती आहे गुलाबजामुन?
दोन.
हे मित्र आहे, एकेकाला गुलाबजामुन किती?
दोन.
पक्का? मग त्याच्या ताटात एक एकच आहे.
दादा, एका दोन आणि मग चार ते दोघांचं जेवण आहे.
गुलाबजामुन हे बघ, तू वाटतोय इज्जत म्हणून तुला देतो इथे इज्जत हा.
दे, एक टाक. एक टाक दादा.
हा काय?
तिघं जण आहे.
हा.
गुलाबजामुन दोन पाहिजे आम्हाला.
हा.
आम्हाला लय
जेवण आहे मस्त, डाळ भात.
जेवणार आहे लवकर फटाफट.
कुठलं? व्हेज कुरुमा, पुरी, गुलाबजामुन आणि पापड. रोशन, एवढं जेवणार तू?
हे आमच्या दोघांचं आहे.
हो, हे रोशन आणि माझं दोघांचं जेवण आहे. आम्ही एका ताटातच जेवतो दररोजचं. प्रेम आहे ना ते आमच्या दोघांचं, भावा भावांचं. हो, आता जेवून तुम्हाला भेटतो एकदा, ठीक आहे. जय साईनाथ भावांनो. जय साईनाथ भावांनो. आता मस्त जेवलो आहे. स्पॉटवरती पोचून जरा जागा वगैरे पकडली, अंथरूण वगैरे सगळं टाकलं आणि आता जेवून मस्त झोपायला आलो आहे. मस्त आता झोपतो. जय साईनाथ. आणि तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग आज इथेच एंड करतो. उद्या भेटू आपण चौथ्या ब्लॉगला. जय साईनाथ बाबा.